घटस्थापना नवरात्रीचा पहिला दिवस. बऱ्याच जणांकडे घट बसले की नवरात्रीचे नऊ दिवस देव हलवले जात नाहीत किंवा देवांना स्नान घातलं जात नाही. मग नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी देवांची पूजा कशी करावी, देवांना नागवेलीच्या पानावर कसं बसवावं. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मूर्ती किंवा टाक झोपून ठेवायचे की सरळ ठेवायचे, किंवा आमच्या गावाकडे घट असतात, आम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेर गावी बाहेर देशात राहतो, मग तिथे आम्ही देवपूजा करायची की करायची नाही, तिथे पण आम्ही देव पानावर ठेवायचे का? नवरात्रीत देव हलवले जात नाहीत, मग कुंकुमार्चन कशावर करायचं, कुंकुमार्चन कसं करायचं, कुंकू तसंच राहू द्यायचं की ते काढून घ्यायचं, रोज तेच कुंकू वापरायचं का? अशा अजून तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. सर्वप्रथम हा प्रश्न बऱ्याच जणांचा असतो की नवरात्रीचे नऊ दिवस देवपूजा करायची की नाही करायची. ही एक गोष्ट बघा, आपल्याला आपल्या कुळाच्या रूढी परंपरेनुसार करायची असते. मी तुम्हाला व्हिडिओत काय सांगते, अजून कोण व्हिडिओत तुम्हाला काय सांगतंय, कोणत्या व्हिडिओत तुम्ही काय बघताय, काय ऐकताय, गुगलवर तुम्ही काय वाचताय, याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरा काय आहेत, पिढ्यानपिढ्या तुमच्या कुळामध्ये काय केलं जातं, पिढ्यानपिढ्या पूर्वीपासून तुमच्या कुळामध्ये घट बसल्यानंतर देव हलवले जात नसतील, देवपूजा नऊ दिवस केली जात नसेल तर तुम्ही देव हलवू नका आणि नऊ दिवस देवपूजा करू नका, मग दुनिया काहीही सांगू द्या. आणि जर तुमच्याकडे नवरात्रीचे नऊ दिवस फक्त देवीचा टाक किंवा देवीची मूर्ती किंवा देवीचा फोटो घटी बसवलेला असेल आणि बाकीच्या देवी देवतांची पूजा करत असतील, बाकीचे देवी देवता हलवत असतील, तर तुम्ही बाकीचे देवी देवता हलवू शकता, नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही देवपूजा करू शकता. कारण का आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच सगळे सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. आणि जेवढ्या आपण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पाळू तेवढाच आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहतो आणि कधीही या गोष्टीचा आपल्याला त्रास होत नाही. कितीही समजा आयुष्यामध्ये संकट अडचणी आल्या त्यातून इझिली बाहेर निघण्याचा मार्ग मिळतो, त्यामध्ये कधीही आपण गुरफटल्या जात नाही. पण ज्या वेळेला दुसरं कोणाचं ऐकून, दुसरं कोणाचं बघून आपण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा मोडतो आणि दुसऱ्यांसारखं करतो, त्यावेळेला कुठेतरी आपल्या रूढी परंपरा मोडल्या याचा दोष आपल्याला लागतो. आणि जसं बघा आपण म्हणतो की माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने आज माझं चांगलं आहे, माझ्या आजी आजोबांच्या पुण्याईने आज माझं चांगलं आहे, त्याचप्रमाणे जशी त्यांची पुण्याई आज आपल्या कामी येत आहे तसेच आज जे काही आपण दोष जाणून बुजून लावून घेत आहोत ते दोष पुढे पिढ्यानपिढ्या आपल्या मुलांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांना आडवे येणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या रूढी परंपरा मोडायच्या नाही आणि मध्येच कोणीतरी काही सांगितलं म्हणून त्यानुसार हे मोठे मोठे सणवार जे आहेत ते तरी करायचे नाहीत. आपल्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसारच आपल्याला करायचं आहे. समजा घट तुमच्या गावाकडे असतात आणि घट बसल्यावर नवरात्रीचे नऊ दिवस पूर्वीपासून तुमच्याकडे देवपूजा केली जात नाही, देव हलवले जात नाहीत, देव नागवेलीच्या पानावर ठेवले जातात.
तर नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तिथे तुम्हाला हाच नियम पाळावा लागेल. तिथे सुद्धा तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस देव हलवायचे नाही किंवा देवपूजा करायची नाही. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तिथे सुद्धा नागवेलीच्या पानावर देव ठेवू शकता. ते कशा प्रकारे ठेवायचे आता मी पुढे तुम्हाला दाखवतच आहे. पण नागवेलीच्या पानावर जरी देव तुम्ही ठेवले नाही तरी सुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस देव हलवायचे नाही किंवा देवांना तुम्हाला स्नान घालायचं नाहीये. कारण तुम्ही भले कुठेही आहात पण तुमच्या घराण्याची ती रूढी परंपरा आहे, तुमच्या कुळाचा तो एक नियम आहे. नवरात्रीमध्ये आपल्याकडे असं केलं जात नाही. मग तुम्ही त्या कुळातले आहात, तुम्ही त्या गोत्रातले आहात, मग जगाच्या पाठीवर कुठेही असलं तरी तुम्हाला तोच नियम पाळावा लागणार आहे. आता घटस्थापनेच्या दिवशी घट बसवण्याच्या अगोदर देवपूजा करायची आहे. मग देवपूजा घटस्थापनेच्या दिवशी कशी करायची? तुमच्या सगळ्या देवी देवतांच्या ज्या मूर्ती आहेत त्यांना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या देवी देवतांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे त्या दिवशी आणि त्यानंतरच मग देव आपल्याला नागवेलीच्या पानावर ठेवायचे आहेत. आणि त्या दिवशी devghar सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्य झालं तर देवघरामध्ये नवीन कपडा टाकायचा आहे, त्यावर नागवेलीचे पानं ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आता इथे असा सुद्धा प्रश्न येतो की देवी देवतांच्या मूर्त्या ह्या झोपवून ठेवायच्या, टाक झोपवून ठेवायचे की सरळ ठेवायचे? तर ही सुद्धा गोष्ट बघा तुम्हाला तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार करायची आहे. तुमच्याकडे देवीचे टाक किंवा मूर्ती झोपवून ठेवत असतील पानावर तर तुम्हाला ते झोपवूनच ठेवायचं आहे. आणि तुमच्याकडे जर अशा बसवून मूर्त्या ठेवत असतील, उभे करून टाक ठेवत असतील तर तुम्हाला तसे उभे करूनच टाक ठेवायचे आहेत, उभ्याच मूर्ती ठेवायच्या आहेत. मी सुरुवातीलाच सांगितलं ना, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत नवरात्रीतल्या त्या आपल्या कुळाचाराप्रमाणेच आपल्याला करायच्या असतात. मग ह्यांनी असं सांगितलं मी चुकीच्या पद्धतीने करते का, त्यांनी तसं दाखवलं मी चुकीच्या पद्धतीने करते का, त्यांचं बरोबर माझं चूक किंवा मी बरोबर आहे त्या सांगतायत ते चूक, असं अजिबात नाहीये. समोरचा जो सांगतोय त्याच्या जागेवर तो योग्य आहे. तुम्ही ज्याप्रमाणे करताय, ज्या पद्धतीने करताय तुमच्या जागी तुम्ही योग्य आहात. कारण समोरचा त्याच्या घराण्यातील रूढी परंपरेनुसार सांगत आहे आणि तुम्ही तुमच्या कुळातील रूढी परंपरेनुसार सर्व काही करत आहात, त्याच्यामुळे तुम्ही दोघंही बरोबर आहात. आणि आपण प्रत्येकाने आपल्या घराण्याच्या आपल्या कुळाच्या रूढी परंपरेप्रमाणेच प्रत्येक गोष्टी करायला हव्यात. आणि जर आपण आपल्या कुळाच्या रूढी परंपरेप्रमाणे सगळ्या गोष्टी करत आहोत तर त्यामध्ये कोणताही मनामध्ये नकारात्मक विचार आणायचा नाही. ही गोष्ट बरोबर आहे किंवा ही गोष्ट चूक आहे, नाही, तुमची ती परंपरा आहे ना, मग तुम्हाला ती पाळायची आहे. ती गोष्ट किंवा ती पद्धत तुमच्यासाठी योग्यच आहे, कारण पिढ्यानपिढ्या तुमचे पूर्वज ती गोष्ट तुमच्या घरी तुमच्या कुळामध्ये करत आलेली आहेत आणि ती पुढे तुम्हाला चालू ठेवायची आहे. अभिषेक करताना ज्या देवतांच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करत आहात त्या देवतांचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे किंवा जे मंत्र स्तोत्र तुम्हाला पाठ आहेत ते मंत्र स्तोत्र तुम्ही म्हटले तरीसुद्धा चालू शकतं. पण या दिवशी सर्व देवी देवतांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक आवर्जून करायचा आहे. आता देवघरामध्ये नागवेलीच्या पानावर मूर्ती ठेवताना बरेच जण काय करतात की नागवेलीचं एक एकच पान घेतात, पण असं अजिबात करायचं नाहीये. एकावर एक दोन असे नागवेलीचे पानं घ्यायचे, जोडपान असं घ्यायचं, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर आपल्याला देवी देवतांची मूर्ती ठेवायची आहे. पुढे तुम्हाला बघायलाच मिळेल. आणि तुम्ही जर पांढरे तांदूळ ठेवले तर त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि नंतर त्यावर मूर्ती ठेवायची. आणि तुम्ही जर रंगवलेल्या अक्षदा नागवेलीच्या पानावर ठेवल्या असतील तर त्यावर तुम्ही डायरेक्ट ती मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालू शकतं. आता नवरात्रीमध्ये आमच्याकडे देव हलवत नाहीत, मग कुंकुमार्चन कसं करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर तुम्ही वरतून कुंकुमार्चन केलं त्या मूर्तीवर, त्या टाकावर तरी सुद्धा चालू शकतं. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्हाला स्पर्शच करावा असं काही नाही. आणि तुमच्याकडे मग देव हलवत नसतील तर मग ते कुंकू नऊ दिवस तसंच राहू द्यायचं. रोज वेगळं कुंकू घेऊन तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि मग नवरात्रीच्या नंतर ते कुंकू काढून घेतल्यावर त्याचा कसा उपयोग करायचा, त्याचे उपाय काय आहेत, ही माहिती कुंकुमार्चन कसं करावं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि त्यामध्ये मी तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करून दाखवलेलं आहे. तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, टाक नसेल तर कुंकुमार्चन तुम्ही कसं करू शकता, कुंकुमार्चन करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, श्री सुक्तमने कुंकुमार्चन कसं करायचं, दुर्गा सप्तशतीने कुंकुमार्चन कसं करायचं, अशा सगळ्या पद्धती त्यामध्ये दाखवलेल्या आहेत. मग तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. तर या प्रकारे बघा दोन पानाचं एक पान मी घेतलेलं आहे. याचं टोक जे असतं ते आपल्या देवघराकडे करायचं असतं. या प्रत्येक पानावर अशा थोड्या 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 अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर मग आपल्याला ज्या काही आपल्या देवघरातल्या मूर्ती आहेत, आपण अभिषेक केलेल्या, स्नान घातलेल्या, त्या सगळ्या मूर्ती या पानांवरती ठेवायच्या आहेत. आणि ज्या माळेला तुमच्या घरचे घट उठतात त्या दिवशी या सगळ्या मूर्ती उचलून परत या सर्व मूर्तींना आत्ता आपण अगोदर कसा अभिषेक केला तसा अभिषेक त्या दिवशी सुद्धा कुळाचाराच्या दिवशी सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता इथे माझ्याकडे एवढेच पानं होते म्हणून एवढ्या पानावर जेवढ्या मूर्ती बसतील तेवढ्याच मी तुम्हाला ठेवून दाखवलेल्या आहेत. पण तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जेवढ्या मूर्ती आहेत तेवढे पानं घ्यायचे आहेत, एकावर एक डबल तेवढे पानं घ्यायचे आहेत आणि मग त्या पानांवरती मूर्ती ज्या आहेत त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि जरी नऊ दिवस तुमच्याकडे देव हलवत नसतील तरी सुद्धा देवघरासमोर दिवा लावायचा आहे. या देवी देवतांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला यांना स्पर्श करायचा नाहीये किंवा या मूर्ती जागेवरून हलवायच्या नाहीयेत.